AWAZ baglancha.
Satana नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 2 मधील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजी नगर या मुख्य रस्त्यावर गेल्या 7 ते 8 वर्षापासून पडलेले मोठे खड्डे, रस्त्यांची झालेली दुरावस्था, चिखलांचे साम्राज्य यामुळे स्थानिक रहिवाशी त्रस्त झाले आहेत. अनेकदा या रस्त्यावर अपघातही झाले. तत्कालीन नगराध्यक्ष यांनी या रस्त्याची स्मार्ट सिटी मॉडेल रोड म्हणून घोषित केली. प्रत्यक्षात निविदा देखील निघाली, परंतु मर्जीतील व्यक्तीला काम न मिळाल्यानं ती रद्द करण्यात आली. त्रास मात्र जनतेला सहन करावा लागतोय. विधानसभा निवडणुकीच्या आधी मोठा गाजावाजा करत या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन करण्यात आले, परंतु 7 ते 8 महिने उलटले तरी काम सुरू होत नसल्यानं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुमित वाघ यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील नागरिकांना सटाणा नगर परिषद मुख्याधिकारी यांची भेट घेऊन रस्त्याच्या परिस्थितीबाबत चर्चा करत निवेदन सादर केलंय. निवेदन देऊनही कामास प्रत्यक्ष सुरुवात न झाल्यानं मंगळवार दिनांक 27 रोजी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सुमित वाघ यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात उपोषण सुरू केलंय. प्रशासनाच्या वतीनं चर्चा करण्यात आली, परंतु वाघ हे काम सुरू करण्यावर ठाम असल्यानं सायंकाळी उशिरा प्रत्यक्ष कामास सुरुवात झाल्यानंतर श्री वाघ यांनी आपले उपोषण सोडले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
10 ते 15 वर्षापासून सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर व सर्व नऊ वसाहतील रस्त्यांचे काम काही कारणास्तव थांबलेले होते, पण प्रत्यक्ष आज त्या कामास सुरुवात झाल्यामुळे मी प्रथमतः सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कौस्तुभ पवार साहेब, नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी सो मॅडम यांच्या सर्व आभार मानतो. गेल्या 10 ते 15 वर्षापासून सटाणा नगर परिषद हद्दीतील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर या रस्त्याची परिस्थिती अतिशय भयानक होती. या रस्त्याने स्वामी समर्थ केंद्र, परत ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूल, परत लहान पोरं येणारे जाणाऱ्या पोरं खूप गैरसोय होत असल्याने अनेक नागरिकांनी माझ्याकडे वेळोवेळी तक्रार केली आणि या तक्रारीची दखल घेऊन मी 21 मे रोजी स्थानिक नागरिकांसह सटाणा नगर परिषद CO madam यांना निवेदन दिले, परंतु त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची कारवाई त्याच्यावर झाली नाही. तात्पुरत्या स्वरूपात मुरुम आणि खडी आणि मुरुम टाकून त्या कामास त्यांनी हे केलं, पण आम्ही त्याच्यात व स्थानिक रहिवासी समाधानी नसल्यामुळे आज दिनांक 27 मे 2025 रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसलो. गेल्या 11 वाजता उपोषणास बसले असता आज संध्याकाळी 4 वाजता PWDचे उपअभियंता कौस्तुभ पवार साहेब, सटाणा नगर परिषदेचे प्रतिनिधी म्हणून हिरालाल कापडणीस साहेब यांच्या माध्यमातून चर्चेतून अंतिम मार्ग निघाल्यामुळे कामास प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे मी सर्व विभागाचे व सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.